श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. या झाडाच्या सावलीत उभे राहिल्यास आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. कुंडलीत असलेल्या ग्रहदोषांना दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन खूप लाभदायक असते. पद्मपुराणानुसार पिंपळाचे झाड श्रीहरी विष्णूंचे रूप असल्यामुळे या वृक्षाला श्रेष्ठ देव म्हणून पदवी मिळाली आहे. त्यामुळे आपण या झाडाचे पूजन करतो. पिंपळाच्या झाडात साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचेही वास्तव्य पिंपळाच्या झाडात असते. पद्मपुराणानुसार पिंपळाच्या झाडाचे पूजन किंवा प्रदक्षिणा केल्यास आपले आयुष्य वाढते. ज्या व्यक्ती पिंपळाला पाणी अर्पण करतात त्यांची सर्व पापांपासून सुटका होते. पिंपळामध्ये पितरांचा वास असतो असे मानले जाते. शास्त्रानुसार पिंपळाच्या झाडात शनिदेवाचेही वास्तव्य असते. शनीची साडेसाती किंवा शनिदोष यासाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्यास शनीच्या प्रकोपापासून आपली सुटका मिळते. पिंपळाच्या झाडावर देवी लक्ष्मीची बहीण अवलक्ष्मी वास्तव्य असते, म्हणून या झाडाचे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूजन करावे. रात्री या झाडाचे पूजन केल्यास दारिद्र्य व गरिबी येते. श्रीहरी विष्णूंनी या झाडाला असा आशीर्वाद दिला आहे की जी व्यक्ती शनिवारी या झाडाचे पूजन करतील त्यांना शनिदोषापासून मुक्ती मिळेल. शनिदेवाच्या कोपामुळे घरातले वैभव ऐश्वर नष्ट होते, परंतु शनिवारी पिंपळाच्या झाडाचे पूजन करणाऱ्या व्यक्तीवर शनिदेव व देवी लक्ष्मी दोघांचीही कृपा सदैव राहते. तसेच रविवार टाळून दररोज पिंपळाच्या झाडाचे पूजन करणे खूप शुभ असते, परंतु अमावस्या व शनिवारी या दिवशी केलेले पूजन जास्त लाभदायक ठरते. जर तुम्हाला शनिदेवाच्या प्रकोपापासून सुटका मिळवायची असेल तर शनिवारी एक मातीचा दिवा किंवा पिठाचा दिवा घ्यावा. त्यात राईचे तेल टाकून कापसाची वात न टाकता काळ्या दोऱ्याची वात टाकावी. त्यात एक लोखंडी खिळा किंवा 1 रुपयाचे नाणे टाकावे व हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा. दिवा लावताना दिव्याची ज्योत पश्चिम दिशेला येईल अशा प्रकारे लावावी, कारण पश्चिम दिशेचे स्वामी शनिदेव आहेत. असे केल्याने आपल्यावर शनिदेवाची कृपा होते आणि त्यांच्या प्रकोपापासून आपली सुटका होते. जर तुम्ही पितृदोषाने पीडित असाल तर पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या पितरांची कृपा होते. कालसर्प किंवा पितृदोषापासून सुटका मिळवायची असेल तर पिठाचा दिवा घेऊन त्यात राईचे तेल टाकावे आणि गोल वात घेऊन ती दिव्यात मधोमध ठेवावी. त्यात थोडे काळे तीळ टाकावे. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. याची ज्योत कोणत्या दिशेला न ठेवता सरळ असावी. त्यानंतर हनुमान चालीसा वाचावी. राईच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावून हनुमान चालीसा वाचन केल्यास सर्व दोष नष्ट होतात. शनिदेवांनी स्वतः सांगितले आहे, जे हनुमानाचे पूजन करतात त्यांच्यावर हनुमानाची कृपा असते.
त्यांच्यावर शनी दोष, शनी पीडा राहत नाही. पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्यास आपली मनोकामना पूर्ण तर होतेच, शिवाय शत्रूंचाही नाश होतो. या झाडाला नेहमी लांबून पूजन करावे. या झाडाला स्पर्श करू नये, फक्त शनिवारी स्पर्श करावा, कारण शनिवारी साक्षात श्रीहरी विष्णूंचा आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. तुमच्याही कोणत्या समस्या असतील तर शनिवारी हा उपाय नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.